गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुन येथे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, खासदार प्रशांत पडोळे, खासदार नामदेव किरसान यांच्या उपस्थितीमध्ये कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे सामाजिक न्याय विभागाचे महाराष्ट्र उपाध्यक्ष अजय लांजेवार यांच्यासह पदाधिकारी व हजारो कार्यकर्त्यांनी यावेळेस पक्ष प्रवेश केलाय.
बघा, काँग राष्ट्रवादी आणि भाजपमधून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आज कार्यकर्त्यांचा प्रवेश झालेला आहे. सगळ्यांना वाटतं की काँग्रेसच आता सत्तेत आली पाहिजे आणि एक उत्साहाचं वातावरण आपण इथं पाहिलंच आहे. मला वाटतं की महाराष्ट्रामध्ये जे परिवर्तनाची लाट आहे त्या लाटेमध्ये लोकांचा विश्वास हा काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या बरोबर आपल्याला पाहायला मिळतो.
सात सात दोन हजार चोवीस सात सात दोन हजार चोवीस एकंदरीत या महिन्याचा तारखेचा विचार करून दोन हजार चोवीसची मिशन दोन हजार चोवीस आहे आणि त्या चोवीस मिशन पूर्ण करण्यासाठी सन्मान्य नानाभाऊ पटोले यांच्या अध्यक्षतेखाली पाच ते सात हजार कार्यकर्त्यांनी आज प्रवेश घेतलेला आहे.
काय सांगणार का आपण प्रवेश केलेला आहे का राष्ट्रवादीहून अजित पवारचे गट नाराज होते आणि काँग्रेसमध्ये आपण पक्ष केलेला आहे का की आपला विधानसभा क्षेत्राच्या समोर काही करण्यात यावे त्यासाठी काय?
सर्वप्रथम आज आम्ही जे नाना पटोले यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून गेलेलो आहोत, एक मनामध्ये सर्व कार्यकर्त्यांची इच्छा होती की बहुजन समाजाचा मुख्यमंत्री या महाराष्ट्राला व्हायला पाहिजे आणि तसं सक्षम नेतृत्व फक्त नाना पटोले हे देऊ शकतात आणि म्हणून बहुजनाचा नेता एक मुख्यमंत्री म्हणून या राज्याला लाभावं आणि म्हणून या विधानसभेतील सर्व आम्ही कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि अनेक विविध पक्षाच्या पदाधिकारीसुद्धा नानाभाऊ पटोले यांच्या पाठीशी उभे राहून आम्ही आज सगळ्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे.